नमस्कार शेतकरी बंधूंनो, आमची शेती आमची प्रयोगशाळा या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. तर शेतकरी बंधूंनो, आज आपण चॅनलच्या आपल्यामार्फत जाणून घेणार आहोत सीताफळ बागेतील शेंडा कशामुळे खोडायचा आणि त्याच्या पाठीमागील फायदे आणि तोटे. तर शेतकरी बंधूंनो, आता जवळपास एक 50 दिवस झालेला आहे सीताफळ बागेला आपली फुटवा होऊन. तर शेतकरी बंधूंनो, आपल्या बागेमध्ये सेटिंगची अडचण दिसत आहे, त्यामुळे आपण शेंडा खुडण्याचं नियोजन केलेलं आहे. तर पाठीमागची कळी वातावरण थोडं टेम्परेचर थंड न झाल्यामुळं आपल्या बागेतील पाठीमागची जी पहिली कळी आहे तर ती सेट झालेली नाही, त्यामुळे आपण शेंडा खुडण्याचं नियोजन केलेलं आहे. तर शेतकरी बंधूंनो, तुम्ही बघू शकता शेंडा कशा प्रकारे खुडला जातो आहे. तर शेंडा खुडताना आपण पुढील एक दोन पानं जे निघलेले असतात छोटे छोटे तेच कट करायचे आहेत, जेणेकरून आपलं पानांची वेस्टेज जाणार नाहीत. तर शेतकरी बंधूंनो, आता समोरची कळी राहिली आहे, पाठीमागं थोडीफार आहे, पण शक्यतो पाठीमागची कळी आपली पूर्ण ड्रॉप झालेली आहे. तर शेंडा खोडल्यानंतर आपल्याला नवीन कळी निघण्यासुद्धा फायदा होतो. तर अशा प्रकारे जर शेंडा खोडला तर नक्कीच आपल्या सीताफळ बागेत डबल कळी निघून आपली पुढील सेटिंगसाठी खूप फायदा होतो. तर सेटिंग सुरुवातीच्या काळामध्ये जर टेम्परेचरमध्ये नाही झालं, आपल्या बागाची अवस्था बघून आपण शेंडा खोडणं गरजेचं आहे. तर जर आपल्या बागेमध्ये नायट्रोजनचे प्रमाण जर वाढले असेल, जर शेंडा पडत असेल तरच आपण शेंडा खोडणं गरजेचं आहे. जर आपली बाग जर एकदम कमी याने जर वेगाने जर वाढत असेल तर शेंडा खोडणं गरजेचं नाही. तर आमची काळी माती असल्यामुळे आमच्या बागेमधील शेंडा खूप जास्त प्रमाणात वाढत आहे, त्यामुळे आम्ही शेंडा खोडण्याचं नियोजन केलेलं आहे. थोडं आम्ही लवकर पाणी दिल्यामुळं यावर्षी थोडी कळी ड्रॉप झालेली आहे आणि सेटिंगला थोडी अडचण निर्माण झालेली आहे. तर थोडीफार थोडीफार सेटिंग दिसत आहे, परंतु पाहिजे एवढी सेटिंग झालेली नाही. तर शेतकरी बंधूंनो, शेंडा खोडताना आपण कोणती काळजी घेतली पाहिजे किंवा शेंडा खोडताना आपली जी झाडावरील कळी आहे ती ड्रॉप झाली नाही पाहिजे, गळली नाही पाहिजे, त्याची एक काळजी घेणं गरजेचं आहे. तर अशा प्रकारे कळी काळी पडून आपली कळी ड्रॉप होत आहे. तर शेंडा खोडल्यानंतर आपण एक आपल्या सीताफळ बागेमध्ये आपण एक बुरशीनाशक किंवा त्याच्यासोबत एखादं कीटकनाशक घेणं गरजेचं आहे, जेणेकरून शेंडा खोडल्यानंतर त्याला फंगस लागणार नाही. तर ती एक आपण काळजी घेणं गरजेचं आहे. तर जवळपास आज आमच्या बागेचा पूर्ण शेंडा खोडण्याचं काम पण होत आलेलं आहे. तर नंतर आपण शेंडा खोडल्यानंतर कोणती फवारणी घेत आहोत तर ते सुद्धा तुम्हाला मी या व्हिडिओच्या माध्यमातून सांगणार आहे. तर शेतकरी बंधूंनो, आपल्या चॅनलवरती असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमची शेती आमची प्रयोगशाळा हे चॅनल आपण सबस्क्राईब करायचं आहे, जेणेकरून सीताफळ असेल किंवा अनेक अन्य पिकांची माहिती आपल्याला तात्काळ आपल्या चॅनलच्या मार्फत खरोखर माहिती तुमच्यापर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर शेतकरी बंधूंनो, अशा प्रकारे शेंड्यांची वाढ झालेली आहे, त्यामुळे आपण शेंडा खुडण्याचं नियोजन केलेलं आहे. तर तुम्ही बघता कळीला हात लावले कळी ड्रॉप होते, त्यासाठी आपण शेंडा खुडण्याचं काम चालू केलेलं आहे. तर अशा प्रकारे कळी झाडावरती अजून आहे आणि पुढील कळी पण आता निघलेली आहे. तर आज एक 4-5 मजूर लावलेला आहे आणि शेंडा खुडणी चालू केलेला आहे. तर शेंडा खुडणं खरंच फायदेशीर ठरतं का? तर नक्कीच शेतकरी बांधवांना आपल्या झाडावर जर सेटिंग नसेल झालेली तर आपल्याला कळी निघण्यास चांगला फायदा होत आहे. 2-3 वर्षाचा आमचा अनुभव आहे की सेटिंग जर होत नसेल तर आपण जर शेंडा खुडला तर नक्कीच आपल्या सीताफळ बागेमध्ये चांगल्या प्रकारे कळी निघून सेटिंग होईल.
आमच्याकडे कापसाला मावशी होती, ती मावशी बंद केली मला
तर सेटिंग झाल्यानंतर आपण तुम्हाला व्हिडिओच्या आधारे दाखवणारच आहेत.
नाही.
तर अशा प्रकारे शेंडा खोडण्याचं काम चालू आहे. आतापर्यंत आपले 2 स्प्रे झालेले आहेत. तर नंतर आता छाटणी घेतल्यानंतर आपण लगेच शेंड्याची खोड संपल्यानंतर आपण लगेच एक फवारणी घेणार आहे. तर ती फवारणी तुम्हाला आपल्या चॅनलच्या मार्फत मी दाखवणार आहे. तर अशा प्रकारे अजून झाडावरती दुसऱ्या टप्प्यातली कळी आहे. तर सेटिंग एकदम कमी झाली आहे, कुठेतरी क्वचित एखादी सेटिंग दिसत आहे. तर शेतकरी बंधूंनो, बागेमधील तणनाशक वापरावे का नाही वापरावे आपण लगेच आपल्या सीताफळ बागेतला व्हिडिओ बनवणार आहोत. तर गेल्या वर्षी आम्ही वापरलं होतं, तर कशा प्रकारे रिझल्ट वगैरे आलेले आहेत तुम्हाला पुढील व्हिडिओच्या आधारे मी सांगणार आहे. तर मध्ये आम्ही पॉवर वीडरच्या सहाय्याने आपण तण काढण्याचं काम करत असतो, परंतु तणनाशक सध्या हाणणं फायद्याचं की तोट्याचं हे सुद्धा आपण जाणून घेणार आहोत पुढील व्हिडिओमध्ये. तर शेतकरी बंधूंनो, असेच व्हिडिओ पाहण्यासाठी आपले चॅनल सबस्क्राईब करायचं आहे. धन्यवाद.